Start now.
नमस्कार, मी कुमारी सिद्धी सागर बाचणकर, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडत आहे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. शिक्षणाविरुद्ध दिला, शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. शिक्षणाच्या लढ्यात दिले गोरगरिबांना शिष्यवृत्तीचे वरदान. छत्रपती राजर्षी शाहू महाराज, महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान. भारताच्या महाराष्ट्राच्या मातीतलं समतेचं, मानवतेचं आणि न्यायाचं राज्य म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचं राज्य होतं. कोल्हापूर संस्थानात माणसाला माणूस म्हणून उभं करण्यासाठी ज्यांनी राज्य केलं ते छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी. प्रत्येकाला समान हक्क, समान अधिकार मिळावेत, त्यांना या मातीत अभिमानाने जगता यावं, उभरता यावं, यासाठी राज्य करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज जनतेची लूट 200 वर्षांनंतर होते, पण आजपासून 200 वर्षा अगोदर ही जनतेची लूट होऊ नये म्हणून राज्यकर्त्या राजाने जे निर्णय घेतले होते ते निर्णय आज सुद्धा लागू पडतात. आणि आजच्या राज्यकर्त्यांनी असे निर्णय घेतले पाहिजे जे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी घेतले होते, जे त्यांनीच घेतले होते. आणि आज 200 वर्षानंतरही छत्रपती शाहू महाराजांच्या मार्गावरून त्यांच्या पावलावर पाऊल टाकून राज्य करणारे राज्यकर्ते जर असतील तर जनता उपाशी राहणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जनतेचे हाल होणार नाही. जनतेला नुसतं जगवणं महत्वाचं नाही, तर जनतेला स्वाभिमानाने जगवणं हे महत्वाचं आहे. आणि हे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी हेरलेलं होतं. आणि इथल्या प्रत्येक माणसाला स्वाभिमानाने जगण्यासाठी शिक्षणाची गरज आहे हे छत्रपती शाहू महाराजांनी पटवून दिलं. आणि इथल्या प्रत्येक माणसाला स्वाभिमानात जगण्यासाठी शिक्षणाची गरज आहे म्हणून त्यांनी शिक्षणाचे राज्यमार्ग खुले केले. आपण आता पाहतोय की आज बातम्या येतात, आज GR निघतायत की प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं, पण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी हे प्राथमिक आणि मोफत सक्तीचं शिक्षण हे 19व्या शतकाच्या सुरुवातीलाच सुरू केलं होतं. महात्मा फुले यांनी शाळा काढल्या, अस्पृश्यांसाठी शाळा, मुलींसाठी शाळा, परंतु त्या शाळेला खरा राजाश्रय हा छत्रपती शाहू महाराजांच्या काळातच आला. म्हणजे एक प्रकारे महात्मा फुले यांचे कार्य नेटाने पुढे घेऊन जाण्याचे आणि त्यात उत्तुंग भरारी घेण्याचे कार्य हे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केलं. छत्रपती राजर्षी शाहू महाराज एक राजा तर होतेच, पण त्याहून ते एक थोर समाजसेवक होते आणि त्यांच्याबद्दल किती सांगेल ते कमीच आहे. बहुजनांना आरक्षणाचा हक्क प्रदान करून संस्था प्रस्थापित करून झगडणारे थोर समाज क्रांतिकारक, गोरगरिबांचे कैवारी अर्थात लोकराजा छत्रपती शाहू महाराज. रयतेची कळवळ, समाजकार्याची.
आवड, कणखर बाणा, धिप्पाड देह, कुस्तीगीर पैलवान, हिंस्र प्राण्यांशी झुंड करणारा पराक्रमी आणि अंतरुढी विषमतेविरुद्ध दंड थोपाटणारा समतेचा प्रणेता अशा असंख्य उपाध्यांनी अलंकृत असणारा लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा. शेवटी मी इतकेच म्हणेन, जातीभेद विरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान. जातीभेद विरुद्ध दिला लढा, शिक्षणाचे केले कार्य महान. छत्रपती राजर्षी शाहू महाराज सदैव आमच्या हृदयी विराजमान, सदैव आमच्या हृदयी विराजमान. एवढे बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.